कुंभमेळाव्यासाठी नाशकात ठकवा - ठकवी. नाशकात होणारा कुंभमेळा सिंहस्थ कुंभमेळा म्हणून ओळखला जातो. जग त्याची दखल घेते. जंगलात तप व जप करणारे साधू कुटीत राहतात. त्यांना साधुग्राम व डांबरी रस्त्यांची हाव कधीच नसते. त्यासाठी वृक्षतोड, लोकांच्या घरादार व व्यवसायावरून बुलडोझर फिरवणे योग्य नाही. मलिदा मिळणे व महाराष्ट्राच्या तिजोरीतील मलाई गुजराती रंगाबिल्लांच्या मित्राला ओरपायला देणे हाच यामागचा हेतू होय. महाराष्ट्र मेली तरी चालेल, पण अदानीची कंपनी जगली पाहिजे. LICने काही कोटी गरज नसताना अदानीकडे गुंतविले. असाच जाखडगुत्ता नाशकात केला जात आहे. 25,000 कोटी खिशात टाकून एक मंत्री नाशकात दलाली करतोय. त्यासाठी 1800 झाडे कापण्याचे फर्मान सोडले. लोकही इरेला पेटले आहेत. यातील एक पैसाही महाराष्ट्राला मिळणार नाही. सर्व उखळ पांढरे गुजराती उद्योगपतींचे होणार. असेच प्रयागराज कुंभमेळ्यातून 20,000 कोटींचे ठेके गुजरातींना मिळाले. म्हणून महाराष्ट्रात ठकवा - ठकवी चालू आहे. कुसुमाग्रजांच्या साहित्य पंढरीत रक्तरंजित खेळ खेळला जात आहे. लोकांनी शेंडी तुटो वा पारंबी तुटो, मागे हटायचे नाही असेच ठरविलेले दिसते. सरकार यम असेल तर लोक यमराज आहेत. मित्र, पंतप्रधान अयोध्येला जाऊन रामलल्लाचे प्रतिष्ठापना करून आले. त्यावेळेस जर त्यांनी भगवा झेंडा मंदिरावर उभारला असता तर काहीच बिघडले नसते. परंतु आले पंतप्रधानांच्या मना तेथे लोकांचे, कोणाचे, कोर्टाचे बिरटाचे काही चालेना असेच झाले आहे. आता थंडीच्या दिवसात सरळ पंतप्रधान अयोध्येला गेले आणि मंदिरावर भगवा झेंडा फडकावून देशाला इशारा करतायत. हा निवडणूकग्रस्त हिंदुस्थान त्यांच्या आहारी जाणार नाही, जात नाही, हे अनेक ठिकाणी दाखवून दिले आहे. निवडणूक आयोगाला हाताशी धरून सगळा आतबाट्याचा खेळ चालू आहे, परंतु त्याला कधी ना कधी लगाम बसेलच. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.